नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, जर का तुमचे अजूनपर्यंत लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले नसेल तर तुम्हाला आधार सीडिंग चेक करून घ्यायचे आहे, कारण की लाडक्या बहीण योजनेचे पैसे येणे सुरू झालेले असून जर का तुम्हाला अजूनपर्यंत 1500 रुपये आले नसतील तर या ठिकाणी तुम्हाला तुमचे आधार सीडिंग चेक करून घ्यायचे आहे. सो मग तुम्ही या ठिकाणी पाहताय की लाडक्या बहीण योजनेचे आज दुपारपासून पैसे येणे सुरू झालेले असून जर का तुम्हाला अशा प्रकारे मेसेज आला नसाल तर तुम्हाला बँकेत जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे तुमचे बँक आधार सीडिंग. सो मित्रांनो, तुम्हाला बँक आधार सीडिंग कसे चेक करावे हे तुम्ही घरी बसल्या पाहू शकता आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. त्याचा व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करा, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की डिसेंबरचा हप्ता आलेला असून काही जणांना 10,500 रुपये आले असतील, कारण की ज्यांचे आतापर्यंत एकही हप्ता आले नाही, त्यांचे सर्व हप्ते पेंडिंग असतील तर या ठिकाणी त्यांना 10,500 रुपये आले असतील. त्याचप्रमाणे काही जणांना 4,500 रुपये आलेले असतील, कारण की त्यांचे काही हप्ते आलेले आहेत आणि काही हप्ते नाही आले, त्यांना 4,500 रुपये आले असतील. आणि ज्यांना रेग्युलर हप्ते मिळाले आहेत त्यांना 1500 रुपये या ठिकाणी आले असेल. सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तुमचे बँकेत जाऊन चेक करायचे आहे किंवा तुम्हाला अशा प्रकारे SMS आलेला असेल. सो मित्रांनो, तुम्हाला जर का डिसेंबरचा हप्ता मिळाला असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि जर का तुम्ही आमच्यावर नवीन आले असाल तर आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा अशाच प्रकारच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.